सर्वांनी या ठिकाणी शिरोळ मध्ये उभ्या असणाऱ्या आदरणीय आणि त्याचबरोबर पदासाठी असणार जोशी या दोनही उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं ही विनंती करायला मिळते खर तर आपल्याला सर्वांना माहित आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एनडीएच सरकार राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजी नेतृत्वातलं अतिशय पारदर्शक अस महायुतीच सरकार

हे महत फार महत्वाचे असतात सरकारमधील असणारा प्रमुख नेता हा महत्वाची भूमिका हा निभवत असतो म्हणजे उदाहरणार्थ दाखल काय तर मी इथे येताना मी दोन तीन गोष्टी आवश्यकता कसली आहे तर इथे असणाऱ्या प्रत्येक नगर परिषदा ज्या आहेत या नगर परिषदा ज्या आहेत या नगर परिषदेच्या आजूबाजूची असणारी गावठाण भाग या सर्व गावठाण भागाचा असणारा विस्तार हा अत्यंत महत्वाचा आहे आणि या भागाचा जर विस्तार करायचा असेल तर तो मुख्यमंत्र्यांशिवाय कोणीही करू शकत नाही त्यामुळे माझी आपला समर्थक विनंती की इथलं असणारा मतदान हे जर गावठाण वाढीसाठी असेल तर तुम्हाला मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी आघाडीला करायला हवं हे आपण सगळ्यांनी लक्षात घेत त्यामुळे सर्वात महत्वाच्या या ज्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला इथले असणाऱ्या प्रत्येक नागरी सुविधांच्या संदर्भात म्हटलं इथले असणारा आश्रो रुड पुतळा तयार करायचा असेल तर त्यासाठी लागणारा निधी असेल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निधी केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून आपल्याला भरपूर एक विचाराचं असणारं सरकार हे कधीही गतिमान पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी काम करता येत आणि म्हणून आपल्याला आपल्या विचाराचा असणारा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व नगरसेवक हे जिंकून आणणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून म्हणून मला आपल्या सर्वांना ही विनंती करायची देशाचे पंतप्रधान संवेदनशीलपणे आपण सर्वजण जाणता की गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी केलेलं काम पाहिलं असेल सर्वांनी पाहिलं असेल की चौदा पासून आजपर्यंत ते देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली कामाला सुरुवात केल्यापासून त्यांनी संसदेमध्ये ज्या वेळेला प्रधानमंत्री म्हणून कामाला सुरुवात करत असताना संसदेच्या पायऱ्यांप्रती मतमस्तक झाले आणि त्यांनी असं म्हटलं की मी जरी देशाचा पंतप्रधान झालो तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये देशाचा प्रधान सेवक म्हणून काम करेल आणि तेव्हापासून व्हावी वृत्तीने ते सातत्याने काम करताना मोठ्या प्रमाणात दिसतात आता आपल्याला माणिक साहेबांनी सांगितलं लाडकी बाई योजनेच्या संदर्भात सांगितलं आपण सर्वजण या सर्व गोष्टी विचार करत असताना ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण सर्वजण ग्रामीण भागामध्ये काम करणारे शेतकरी हो। आहोत आणि या शेतकऱ्यांना सुद्धा सन्मान आहे किसान सन्मान योजना ही पूर्णच्या पूर्ण देशभरामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या वरती त्यांच्या अकाउंटवरती वर्षामध्ये सहा हजार रुपये देण्याचं काम जर करून करत असेल

लक्षात घ्या पाच लाख रुपयापर्यंतचा असणारा आपल्याला एक विम्याचं कार्ड हे सुद्धा देण्याचं आयुष्यमान कार्ड ज्याला म्हणतो हे कार्ड जर कोणी दिलं असेल की ज्यामुळे मोफत इलाज हा मध्ये होतोय हे सुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्याला सर्वांना प्राप्त झाला सर्वात महत्वाचं तर काय तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे तरुणाचा काळ तुम्ही आम्ही सर्वांनी आठवला पाहिजे संपूर्ण देशभरामध्ये महामारीचं वातावरण आपण सर्वांनी पाहिलं होतं या सर्व सुद्धा श्रीमंतातला श्रीमंत असेल किंवा एखादा गरीब असेल जाती धर्म या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी तयार केली कोट्यावधी रुपये त्या वॅक्सिन तयार करण्यासाठी त्यांनी खर्च केले आणि आपण सर्वांना आपल्या सर्वांचा प्राण वाचला पाहिजे यासाठी त्यांनी मोफत व्हॅक्सिन देण्याचं काम हे संपूर्ण देशभरामधील असणाऱ्या नागरिकांसाठी केलं तुम्हासाठी आमच्यासाठी सर्वांसाठी केलं आज तुम्ही आणि आम्ही सर्वजण जे श्वास घेतो आहे जिवंत आहोत त्याचं कारणच एक आहे का का की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या वेळेच्या काळामध्ये वॅक्सिन आपल्याला सर्वांना मोफत दिलं हे आपण सर्वांनी विसरता कामा आहे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण दोन हजार चौदाच्या अगोदर दोन हजार चौदाच्या अगोदरचा काळही विसरता कामा नाही काँग्रेस राष्ट्रवादी किंवा ही सर्व मंडळी महाविकास आघाडी ती असणारी त्यावेळेची मंडळी आपल्याकडे जवळजवळ जवळजवळ सहा तासापेक्षा जास्त लोड शेडिंग लोड शेडिंग हे पुण्याच्या पूर्ण ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भागांमध्ये होत आज आज आपल्याला लक्षात येत नाही मानवी स्वभाव आहे की आपल्याला पाठचं समजा सर्व आपण विसरून जातो परंतु लक्षात घ्या देवेंद्रजींच्या दो नेतृत्वातलं दोन हजार चौदा पासून आलेलं सरकार आणि त्या सरकारमुळे आज संपूर्ण महाराष्ट्र विशेष करून ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज शेडिंग होत नाही याचं कारण एकमेव आहे भारतीय जनता पार्टीमुळे हे सहजपणे शक्यता आपण सर्वजण या सर्व गोष्टी लक्षात घेऊन अत्यंत लक्षात यासाठी ठेवल्या पाहिजे की आपण जेवण एखादी गोष्ट लक्षात घेतो त्यावेळेला आपल्याला हेही लक्षात ठेवलं पाहिजे की देशभरामध्ये दे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरामध्ये चूल पेटली पाहिजे तो उपाशी राहू नये त्याला कोणालाही अशा पद्धतीने कोणही माणूस देशा दे। या देशामध्ये कुठेही गरिबीमुळे त्याच्या पोटामध्ये पोटाची खळगी ही भागी गेली पाहिजे यासाठी नरेंद्र मोदीजींनी स्वतः ऐंशी कोटी लोकांसाठी अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून योजना सुरू केली तर हे सरकार मायबाप काय असू शकतं याची ही ज्वलंत उदाहरण ही मला या ठिकाणी सांगता येतील त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या तुम्हाला पंचवार्षिक निवडणूक जरी असली तरी सुद्धा या निवडणुकीकडे पाहताना तुम्हाला आम्हाला सर्वांना काय लक्षात घेतलं पाहिजे तर आपण आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य पुढच्या पिढीचं भविष्य अतिशय चांगल्या आणि मजबूत आणि पारदर्शक व्यक्तींच्याच हातामध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ही विचारसरणी ही विचारसरणी तुम्हाला भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या आघाडीच्याच माध्यमातून मिळू शकते हे आपण सर्वांनी लक्षात त्यामुळे या भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या दोघांवरती नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजी यांचा आशीर्वाद आहे यांचा आशीर्वाद असल्यामुळे यांची कृपादृष्टी असल्यामुळे आपल्या भागातील असणारे सर्व विषय की जे गेले अनेक वर्ष प्रलंबित आहेत हे प्रलंबित विषय भी हे नक्की नक्कीच लागतील याची मी तुम्हाला खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला शिरूर शिरूर नगर परिषदेमध्ये आदरणीय सारिकाताई माने आणि तुरुंदवड या नगर परिषदेमध्ये आदरणीय समीराताई जोशी या दोघांना आपण नगराध्यक्ष पदासाठी प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे नगरसेवक या आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या आघाडीमध्ये जे उभे आहेत त्यांना सर्वांना आपण त्यांची निशाणी कमळ आणि नारळ आहे त्यामुळे या दोन्ही निशाणी ज्या ज्या ठिकाणी आहेत समोर बटन दाखवून बहुमताने निवडून द्या एवढीच विनंती करायला इथे आलो होतो जय हिंद जय हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव